उद्धव साहेब ठाकरे यांचा,
मला वाटतं जोरदार आपण घोषणा या ठिकाणी देऊयात आणि
पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख आमदार आदित्य साहेब ठाकरे यांचा. हो, सर्व सर्वप्रथम सर्वप्रथम पक्षप्रमुखां आणि विभाग प्रमुख ॲडव्होकेट अनिल परब साहेब, मिलिंद नार्वेकर साहेब यांचं या वर्सोवातील विधानसभा मतदारसंघातर्फे सर्व शाखा प्रमुख स्वागत करतील. अमोलजी कीर्तिकर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. हळू हळू हळू. यानंतर उद्धव साहेब पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांना विनंती की की आपण या सभेत संबोधावं.
मी इथे काही भाषण करायला आलेलो नाही. मनापासून सांगतो, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद द्यायला आलोय. याचं कारण काय? धन्यवाद कशाला? आमदार निवडून आणला म्हणून. अजूनही गेल्या विधानसभेच्या निकालावरती चर्चा चर्वण सुरू आहे. निकाल कसा लागला, का लागला, पण या वर्सोवाने दाखवून दिलं की कोणी किती आदळआपट केली तरी शिवसेनेचा भगवा इकडे कोणी हरवू शकत नाही शिवसेनेच्या भगव्याला. आणि मनापासून तुम्हाला मी खास धन्यवाद देतोय. आहे इच्छुक असतात आपले शैलेश कुठे आहेत? शैलेश आहेत, सगळेच आहेत. हा, त्यांचं टोपण नाव का? हा, त्यांचे म्हणून म्हणून मी त्यांचं नाव घेत नव्हतं, कारण टोपण नाव आठवतं, खरं नाव <laughs> देवेंद्र, म्हणजे आपले देवेंद्र आहेत.
आणि सगळेच आहेत. पण एकदा निर्णय घेतल्यानंतर सगळ्यांनी झटून मेहनत केली आणि हा वॉर्ड आपण खेचून आणला, त्याच्याबद्दल खास तुम्हाला आभार. आता प्रत्येक ठिकाणी सुरुवातीलाच म्हटलं की भाषण करण्याची गरज नाही, कारण उद्या एक कार्यक्रम तुम्हाला मी दिलेलाच आहे आणि अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे. कारण आपण कोणत्याही भाषेचा द्वेष कधीच केलेला नाही. इकडे सुद्धा इतर भाषिक सुद्धा आले असतीलच ना, हिंदी भाषिक असतील, गुजराती भाषिक असतील, आणखीन इतरही कोणी असतील. आपला भाषेचा विरोध नाही, पण आपल्यावरती जी सक्ती केली जाते त्या सक्तीला आपण विरोध करतो. आणि आता या भाजपला असं वाटतंय की मराठी माणसाची एकजूट आता राहिलेली नाही, फुटलेली आहे, आता आपल्याला इकडे कोणी अडवू शकत नाही. तर त्यांना मला सांगायचं की तुम्ही जे काय मांडीवर घेऊन बसलायत ती शिवसेना नाहीये, शिवसेना खरी इकडे आहे. आणि ही शिवसेना जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला इकडे आम्ही महाराष्ट्राच्या मातीमध्ये मराठीला कधी संपू देणार नाही, मराठीला आम्ही धक्का तुम्हाला लावायला देणार नाही. उद्याचं आंदोलन आहे, त्याच्यानंतर पाच तारखेचा मोर्चा सुद्धा आहे. आणि म्हणूनच म्हटलं की आता तुमच्या इकडे एक चांगला मनोरंजनाचा कार्यक्रम सुरू आहे. त्याच्यामध्ये म्हणजे पूर्वी एक ब्लॅक अँड व्हाईट जेव्हा टी व्ही होता तेव्हा चांगला कार्यक्रम सुरू असायचा आणि मध्येच काय यायचं, व्यत्यय. तसा व्यत्यय माझा वाटू नये म्हणून मी जास्त बोलत नाही. सगळ्यांना शुभेच्छा देतो. ही एकजूट अशीच कायम ठेवा. आणि आता जे तुमच्या चेहऱ्यावरती एक मला समाधान दिसतोय, आनंद दिसतोय, हा आनंद आणि हे समाधान असंच टिकवा. या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृपया साहेबांना.